मुळा नदीवरील आंबित ओव्हरफ्लो, अहिल्यानगर जिल्ह्यातील पहिले धरण भरले. अकोले तालुक्यातील मुळा पाणलोट क्षेत्रात पावसाची गेल्या 8 दिवसांपासून मान्सूनपूर्व पावसाची दमदार बॅटिंग सुरू आहे. यामुळे मुळा नदी वाहती झाली असून या नदीवरील आंबित धरण आज मंगळवारी तारीख 27 दुपारी ओव्हरफ्लो झाले आहे. मुळा नदी उगमाजवळ आंबित गावात असणारे मुळा नदीवरील आंबित धरण आज ओव्हरफ्लो झाले. अहमदनगर जिल्ह्यातील यावर्षीच्या पावसाळ्यात भरणारे आंबित धरण हे जिल्ह्यातील पहिले धरण आहे. मान्सूनपूर्व दमदार एंट्रीने अकोले तालुक्यातील हे पहिले धरण भरले आहे. घाटमाथ्यावर तसेच संपूर्ण अकोले तालुक्यात पाऊस सुरू झाला आहे. यामुळे मुळा नदी पाणलोट क्षेत्रात मुळा नदी वाहू लागली आहे. उगमाजवळ असणाऱ्या आंबित या लघु प्रकल्पाची साठवण क्षमता 193.97 दशलक्ष घनफूट आहे. आज मंगळवारी दुपारी 1 वाजता धरण ओसंडून वाहू लागले आहे. यामुळे मुळा नदी वाहती झाली असून मुळा नदीचा प्रवाह पुढे झेपावला असून हा प्रवाह पिंपळगाव खांड धरणात स्थिरावणार आहे. मुळा पाणलोट क्षेत्रात व भंडारदरा पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू असल्याने भंडारदरा धरणात नव्याने पाण्याची आवक सुरू झाली आहे. मागील वर्षी आंबित धरण 28 जूनला भरले. यावर्षी एक महिना अगोदर आंबित ओव्हरफ्लो झाले आहे. Akole 9 न्यूजसाठी प्रतिनिधी विलास तुपे, राजूर. अल्पावधीतच लोकप्रिय होत असलेल्या Akole 9 news channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा.